तो थैथै, तिच्या तालावरी मी नाचतो थैथै, गझल माझी कराया लावते अभिनय. तिच्या तालावरी मी नाचतो थैथै, गझल माझी कराया लावते अभिनय. भटकणाऱ्या व्यथांनो काळजी सोडा, भटकणाऱ्या व्यथांनो काळजी सोडा, उघडले आत माझ्या मी अनाथालय, उघडले आत माझ्या मी अनाथालय. आणि भराभर एवढ्या झुकवू नका माना, भराभर एवढ्या झुकवू नका माना, कसाई होत असतो आणखी निर्भय, कसाई होत असतो आणखी निर्भय. भराभर एवढ्या झुकवू नका माना, कसाई होत असतो आणखी निर्भय. गझल घेतो आज तरन्नुम नाही, ती पूर्ण केली इच्छा सगळी बसली तर. दाखवत नाही जगाला भूक माझी, दाखवत नाही जगाला भूक माझी, लालसा आहे किती साजूक माझी. दाखवत नाही जगाला भूक माझी, लालसा आहे किती साजूक माझी. मी खुबीने म्यान केले लेखनीला, मी खुबीने म्यान केले लेखनीला, व्हायचे होते तिला बंदूक माझी, व्हायचे होते तिला बंदूक माझी. मी खुबीने म्यान केले लेखनीला, मी खुबीने म्यान केले लेखनीला, व्हायचे होते तिला बंदूक माझी. आणि डोस प्रेमाचे मला हळुवार पाजा, डोस प्रेमाचे मला हळुवार पाजा, वेदना आहे जरा नाजूक माझी, वेदना आहे जरा नाजूक माझी. तू गुन्हा नव्हतास केला एकटीने, तू गुन्हा नव्हतास केला एकटीने, संमती होतीच थोडी मूक माझी, संमती होतीच थोडी मूक माझी. दाखवत नाही जगाला भूक माझी, लालसा आहे किती साजूक माझी. आणि हा शेर बघा की मानले असते स्वतःला जर बरोबर, मानले असते स्वतःला जर बरोबर, एकही झालीच नसती चूक माझी, एकही झालीच नसती चूक माझी. आणि शेवटचा शेर आहे की गंज हाताला पुन्हा लागेल तुमच्या, गंज हाताला पुन्हा लागेल तुमच्या, सारखी उघडू नका संदूक माझी, सारखी उघडू नका संदूक माझी, दाखवत नाही जगाला भूक माझी, लालसा आहे किती साजूक माझी, लालसा आहे किती साजूक.
वा वा, खूप सुंदर. मी माझ्या एका गझलेत म्हणतो की प्रेमास गाव चाहत्या विसरून चूक केली.